डोंगर रांगेच्या निसर्गाच्या सानिध्यात उंच डोंगरावर असलेल्या रोडागिरी यात्रेनिमित्त 2.5 लाख भाविक भक्तांनी दर्शन घेतलं. आष्टी तालुक्यातील पिंपरखेड, भोजेवाडी, डोंगरगण, दादेगाव, सुलेमान देवळा परिसरातील उंच डोंगरावर हिंदू मुस्लिम बांधवांचे एकतेचं दर्शन घडवणारे रोडागिरी बाबांची यात्रा गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी परिसरात भाविकांना दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविक भक्तांसाठी पाणी, महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या रोडागिरी यात्रेतील निसर्गरम्य वातावरणामुळे भाविक भक्तांमध्ये एक प्रकारे चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं.
या ठिकाणी रोडागिरी बाबा यात्रा उत्सव संपन्न होत आहे. आमदार सुरेश धस अण्णा यांनी या मंदिराकरता रस्ता, पेव्हिंग ब्लॉक तसेच सभामंडप देखील देण्यात आले आहे. अण्णा यापुढील विकास अण्णाच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होईल. एवढं या देवस्थानाला तीर्थक्षेत्र विकासामधून ब दर्जा भेटलेला आहे. पुढील काळात क दर्जा देण्यात या मंदिराला तीर्थक्षेत्र विकासामधून क दर्जा भेटलेला आहे. अण्णाच्या मार्गदर्शनाखाली पुढील काही दिवसात ब दर्जा मिळवून विकास निधी खेचून आणण्यात येईल.
आज इथे आपल्या हिवरा भोजेवाडी आणि दादेगाव, डोंगरगण आणि पिंपरखेड असे 5-6 गावाच्या शिवावर हे एक उच्च ठिकाण आहे आणि आष्टी तालुक्यामध्ये एक सगळ्यात उंच हाईटवर देवाचं मंदिर आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे व इथे हिंदू मुस्लिम सर्व जाती आहे आणि जे आपण म्हणतो त्याला की आपले जे तर ते दोन्ही पण झेंड्यामध्ये असते, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही पण झेंड्यामध्ये असते. म्हणजे इथं काय म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं एक प्रतीक आहे. अशा प्रकारे यात्रा आहे ना पार पडते आपली. आपल्या इथे हिवरा भोजेवाडी ग्रामपंचायत व डोंगरगण, दादेगाव ह्यांच्या समेत सर्व काय समजा सामाजिक कार्य ते पूर्ण करतात, एकत्रित येऊन करतात सगळे.
ठिकाणी रोडागिरी बाबा यात्रेला 2 ते 2.5 लाख भाविक येतात आणि हे जे रोडागिरी बाबा देवस्थान आहे हे हिंदू मुस्लिमचे प्रतीक आहे आणि इथं सर्व 18 पगड जातीचे लोक सर्व येतात आणि हिवरा, भोजेवाडी, डोंगरगण, दादेगाव हे जी 4-5 ग्रामपंचायत आहे हे पूर्ण एक महिनाभर पार्किंग असन किंवा रस्त्याची अडचण असन हे पूर्ण पाण्यापिण्याचं नियोजन करीत असतात.
आणि पुणे, नगर, मुंबई म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून लोक ह्या यात्रेला उत्सवानिमित्त येतात.